शेअर बाजारात मंगळवार 4 ऑगस्ट रोजी बाजार उघडताच एक मोठी ब्लॉक डील होण्याची शक्यता आहे. विजय शेखर शर्मा यांच्या Paytm म्हणजेच One97 Communications ह्या कंपनीत ही ब्लॉक डील होण्याची शक्यता आहे. या डीलमध्ये एक परदेशी गुंतवणूकदार आपली पूर्ण भागीदारी विकू शकतो. या डीलच्या आदल्या दिवशी म्हणजे सोमवारी Paytmचा शेअर 0.33% वाढीसह 1079.90 रुपयांच्या पातळीवर बंद झाला. मागील एक महिन्यामध्ये ह्या शेअरने 16% आणि 6 महिन्यात 38% वाढ दर्शवली आहे. या ब्लॉक डीलची सविस्तर माहिती पाहूयात. Alibaba ग्रुपच्या Antfin Netherlands ह्या कंपनीकडे Paytmमध्ये 5.84% भागीदारी आहे. ही पूर्ण भागीदारी ब्लॉक डीलद्वारे विकली जाण्याची शक्यता आहे. या डीलसाठी प्रति शेअर किंमत 1020 ठेवण्यात आली आहे, जी सोमवारच्या क्लोजिंग प्राइसपेक्षा 5.5% स्वस्त आहे. डीलचा एकूण आकार सुमारे 3800 कोटी असण्याची शक्यता आहे. तर सिटी ही ब्रोकरेज कंपनी ह्या डीलसाठी मध्यस्थी करेल. Antfin Netherlands कंपनीकडे 30 जूनपर्यंत शेअर होल्डिंगनुसार 3,72,87,726 शेअर्स आहेत. Paytm ही कंपनी घाट्यातून नफ्याकडे आलेली आहे. Paytmने 22 जुलै रोजी एप्रिल जून ह्या तिमाहीचे निकाल जाहीर केले होते. या तिमाहीमध्ये गेल्या वर्षीच्या 839 कोटींच्या तोट्यांच्या तुलनेत 122.5 कोटींचा कंपनीने नफा नोंदवला आहे. कंपनीचा महसूल 27.7% वाढून 1917.5 कोटींवर पोहोचला आहे. तर मागील वर्षी हा महसूल 1501.6 कोटी इतका होता. तर कंपनीचा एबिटा तोटा 793 कोटी होता, जो आता एबिटा नफा 71.5 कोटी झाला आहे. तर एबिटा मार्जिन 3.7% राहिला आहे. निकालानंतर ग्लोबल ब्रोकरेज फर्म्स Paytm शेअरबाबत सकारात्मक राहिले होते.